नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, रूममधून शलाकाची फाईल आणि मोबाईल चोरणाऱ्या राकेशला अर्णव ईश्वरीने रूममध्ये रंगेहात पकडलेलं असतं आणि अर्णवने राकेशची चांगली धुलाईसुद्धा केलेली असते आणि मग त्यांचा विश्वास हा आता खात्रीमध्ये बदललेला असतो की आत्तापर्यंत फक्त आपल्याला राकेशवरती संशय होता, पण आता पूर्णपणे खात्री आहे की शलाकाच्या खुनाच्या मागे राकेशचा म्हणजे राजेश्वर पाटीलचाच हात आहे. ही गोष्ट अर्णव ईश्वरीला समजलेली असते. म्हणजे खरा गुन्हेगार आपल्या घरामध्येच आहे हे त्यांना कळतं. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रियाने नम्रता आणि आकाश यांच्या लग्नाला नकार दिलेला असतो, कारण वल्लरीने खूप मोठी खेळी खेळलेली असते. तर वल्लरीने नम्रताला फोन करून सांगितलेलं असतं की या लग्नाला माझी परवानगी नाही आहे, तू तुझ्या आईला फोन दे. तेव्हा ती सुप्रियाला म्हणते की घरी लग्नाची बोलणी करायला येण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण का माझा या लग्नाला नकार आहे. त्यामुळे सुप्रिया लग्नाची बोलणी करायला राजशिर्खेंच्या घरी जात नाही. आणि त्यावेळेला प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने खूपच जास्त समजूतपणे इथे निर्णय घेतलेला असतो की आपण सगळेजण आता नम्रताचा हात मागायला त्यांच्या घरी जाऊया. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव आता ईश्वरीच्या घरी येतो, सुप्रियाची समजूत घालतो आणि तिला विश्वास देतो की मी नम्रता आणि आकाश यांच्या सुखी संसाराची जबाबदारी घेतो आणि तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने जबाबदारी घेतल्यानंतर इथे सुप्रियाने त्यांच्या लग्नाला परवानगी दिलेली असते. तर येणाऱ्या भागामध्ये इथे अर्णवने पुढाकार घेऊन वल्लरीचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप केलेला असतो आणि शेवटीला सुप्रियाची परवानगी मिळवलेली असते. तर कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं ईश्वरीने जाऊन आपल्या आत्याच्या घराच्या बाजूला राकेशला एक रूम राहायला दिलेला असतो पेंगेससाठी आणि तिथे त्यांनी शलाकाची फाईल आणि तिचा मोबाईल या गोष्टी ठेवलेल्या असतात. जेव्हापासून शलाकाच्या डेथ बॉडीबद्दल राकेशला समजलेलं असतं तेव्हापासून त्या खोलीच्या भोवती तो रेंगाळत असतो. ही गोष्ट आत्याने बघितलेली असते आणि ती ईश्वरीला सांगितलेली असते. तेव्हा ईश्वरी काय करते, नक्की राकेश तिथे का बरं फिरतोय, का बरं घुटमळतोय ते बघायला हवं, म्हणून ती त्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये शोधाशोध करते. तेव्हा तिला तिथे शलाकाची फाईल आणि मोबाईल सापडलेला असतो. तेव्हा तिला कळतं राकेश, राजेश आणि राजेश्वर एकच व्यक्ती आहे आणि तो आहे राकेश. आणि त्यामुळे शलाकाजींचा नवरा हा राजेश्वर पाटील आहे आणि त्यानेच शलाकाजींचा खून केला आहे म्हणजे राकेशने. ती लगेच येते आणि अर्णवला मोबाईल दाखवते आणि ती फाईलसुद्धा दाखवते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी अर्णवला सांगते की सर, मला राकेशवरती संशय आहे, कारण शलाकाजींची केस मी राकेशला वकील म्हणून दिली होती, पण मी जेव्हा जेव्हा शलाकाजी आणि राकेश यांची भेट घडवून देण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा तेव्हा राकेश काही ना काहीतरी कारण द्यायचा आणि शलाकाताईंना भेटण्यासाठी नकार द्यायचा. आणि शेवटीला मी घरामध्ये नसताना त्यांनी डाव साधला आणि शलाकाताईंचा खून केला. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की या मोबाईलमध्ये, या बंद मोबाईलमध्ये राकेशची काही कारस्थानं असतील ती आपण बाहेर नक्कीच काढू शकतो. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो ठीक आहे, मी नक्कीच हा मोबाईल सुरू करेन आणि त्याच्यामध्ये कुणाचा नंबर आहे, कुणी मेसेजेस केलेत ते सगळे आपण शोधून काढू. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं ते फाईल आता कपाटामध्ये ठेवून देतात. ज्या बाजूला ईश्वरी असते तिने गणूबाप्पाच्या बाजूलाच तिने खाली ड्रॉवरमध्ये ती फाईल ठेवून दिलेली असते. तेव्हा इथे राकेशला संशय आलेला असतो की माझ्या आधी इथे कोण आलं असेल, त्यांनी ती फाईल आणि मोबाईल चोरला असेल. त्याला संशय ईश्वरीवरतीच आलेला असतो. तोपर्यंत प्रेक्षकांनो, मामा येतात आणि म्हणत असतात की संध्याकाळी आपल्याला लग्नाची बोलणी करायची आहे. ईश्वरीच्या घरचे लोक येतच असतील. ईश्वरीने सगळी तयारी करून ठेवलेली असते, पण प्रेक्षकांनो, सुप्रिया आणि नम्रता काही येत नाही. सगळेजण वाट बघत असतात. तेव्हा इथे आता जे काका आहेत म्हणजे जे मामा आहेत ते सुप्रियाला फोन करतात आणि म्हणतात की सुप्रियाताई, तुम्ही लग्नाची बोलणी करायला येणार होतात ना, आम्ही सगळेजण तुमची वाट बघतोय. तेव्हा प्रेक्षकांनो, सुप्रिया म्हणते की मी नाही येणार, कारण ज्या घरामध्ये मुलाच्या आईलाच हे लग्न मान्य नाही आहे, माझी मुलगी त्यांना सून म्हणूनच मान्य नाही आहे, त्या घरामध्ये आम्ही लग्नाची बोलणी करायला कसे काय येऊ शकतो. तेव्हा इथे मामा म्हणतात हे तुम्हाला कुणी सांगितलं? सुप्रिया म्हणते की वल्लरीजींनी फोन केला होता आणि वल्लरीजींनी आम्हाला सांगितलंय की तुम्ही लग्नाची बोलणी करायला इथे येऊ नका, कारण काहीही झालं तरीसुद्धा त्या आकाश आणि नम्रताच्या लग्नाला परवानगी देणार नाही आहेत असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलंय. आणि जर त्यांचा या लग्नाला नकारच आहे तर मग मी तिथे येऊन माझ्या मुलीचा आणि माझा अपमान का बरं करायचा? तुम्हाला माझी मुलगी जर मान्यच नव्हती सून म्हणून तर साखरपुडा उरकायची काय गरज होती? मी माझ्या मुलीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर लावू देऊ शकणार नाही. माझी मुलगी त्या घरामध्ये जर सुखीच राहणार नसेल, तिला जर सासूचं प्रेम मिळणार नसेल तर त्या घरामध्ये माझ्या मुलीचे दिवस जाणार नाहीत. वल्लरीजींनी मला स्पष्टपणे सांगितलंय, तुम्ही जरी इथे आलात तरीसुद्धा मी हे लग्न होऊ देणार नाही आणि मी तुमचा अपमान करून तुम्हाला घरातून बाहेर काढेन, मग मी पुन्हा तिथे येणार नाही.
तेव्हा इथे नम्रता तयार झालेली असते. ती म्हणते, आई अगं तू असं का बोललीस, का तू लग्नाला नकार देतेस? त्यांचा एकट्याचा नकार असला तरी बाकीचे सगळेजण रेडी आहेत ना, आणि महत्त्वाचं म्हणजे आकाशजी तयार आहेत. आकाश सरांचं माझ्यावरती प्रेम आहे, आम्हाला दोघांना एकमेकांबरोबर लग्न करायचं आहे. जेव्हा इशूचं लग्न झालं होतं तेव्हा आजीसुद्धा इशूवरती रागवल्याच होत्या ना, पण हळूहळू त्यांचा गैरसमज दूर झाला. तेव्हा सुप्रिया म्हणत असते, आजींचं वेगळं आहे, पण वल्लरीजींनी स्वतः फोन करून सांगितलं की तुम्ही यायचं नाही म्हणून मी लग्नाला परवानगी नाही देणार, तरीसुद्धा नमू तुला तिथे जायचं आहे, तुला स्वतःची काही इज्जत आहे की नाही? हे बघ नमू, जाऊ दे, जोपर्यंत त्यांचा लग्नाला आता स्वतःहून होकार येत नाही ना तोपर्यंत मी होकार देत नाही. त्यांनी फोन करून आपला जो काही अपमान केला आहे ना त्यानंतर मी तुला तिथे घेऊन जाणार नाही. माझी मुलगी माझ्यासाठी राणीपेक्षा काही कमी नाही आहे, प्रिन्सेस आहेस तू माझ्यासाठी. आकाशचं तुझ्यावरती खरोखर प्रेम असेल तर तो त्याच्या आईला कन्व्हिन्स करेल आणि त्या जेव्हा येतील ना तेव्हाच या लग्नाला मी होकार देईन. तेव्हा इथे नम्रता आता स्वतःचा हात कापण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की या जगण्याला काय अर्थ आहे, काय अर्थ काय या जगण्याला? आणि ती म्हणते की मेलेलं बरं. आणि ती स्वतःच्या हाताशी नस कापून घेणार. तेवढ्यात तर सुप्रिया तिच्या थोबाडीत देते आणि म्हणते, नमू अगं काय करतेस तू हे? हे बघ, तुझं आकाश बरोबरच लग्न होईल, मी शब्द देते तुला, पण आता जोपर्यंत वल्लरीजी स्वतः इथे येत नाही ना तोपर्यंत मी या लग्नाला परवानगी नाही देणार. तू शांत हो बरं, तुझं लग्न होईल, तुझा तुझ्या प्रेमावरती तर विश्वास आहे ना? तेव्हा नम्रता म्हणते, हो आई आहे. तेव्हा इथे सगळेजण टेन्शनमध्ये येतात. मामा म्हणत असतात की वल्लरी अगं का केलंस तू असं, का तू सुप्रिया ताईंना फोन करून सांगितलंस की तुझा या लग्नाला नकार आहे म्हणून? ते लोक आता इथे लग्नाची बोलणी करायला येत नाही आहेत, तुला काय गरज होती? वल्लरी म्हणते, मला जे योग्य वाटलं तेच मी केलं. तुम्हाला सगळ्यांना मी ओरडून ओरडून हेच सांगत होते की हे लग्न मला मान्य नाही आहे, तुम्ही त्या लोकांना तरीसुद्धा लग्नाची बोलणी करायला घरी बोलवताय. ती नम्रता मला सून म्हणून मान्य नाही आहे. मेघना माझ्या आकाशसाठी सगळ्यात बेस्ट होती, पण तुम्ही तिला नाकारून त्या भिकारड्या नम्रताबरोबर माझ्या आकाशचं लग्न लावून देताय. भिकेचे डोहाळे लागलेत तुम्हाला. तेव्हा मामा म्हणत असतात, अगं मुलगी आपल्या घरी येणार आहे, आपण जाणार आहोत का त्यांच्या इथे राहायला? मग तरीसुद्धा तुला इथे पैसा का आणायचा आहे? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, मामी आपल्याकडे काही कमी आहे का गं? आपल्याकडे सगळं आहे ना. मग जर मुलगी फक्त इथे प्रेम करणारी आपल्या आकाशवरती घरी येणार असेल तर त्याच्यामध्ये तुला का नकार द्यायचा आहे? आणि लग्न आकाशला करायचं आहे, संसार त्याला करायचा आहे. तू त्या लोकांना फोन करून असं बोलायला नको होतीस. ते लोक आता इथे यायला नकार देत आहेत आणि ईश्वरीच्या आईने सुद्धा या लग्नाला नकार दिला आहे. तेव्हा वल्लरी म्हणते, बरं झालं ना, ते योग्य वेळी शहाण्या झाल्या, नंतर जे होणार होतं ते आधीच झालं ते बरं झालं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणत असते की माफ करा, पण आता जोपर्यंत सगळ्यांचा होकार जात नाही ना तोपर्यंत आई लग्नाला होकार नाही देणार. मला माहिती आहे आईलासुद्धा राग आलाच असेल, कारण नमुताईचं लग्न आधीसुद्धा मोडलं होतं. त्या लोकांनी आमच्याकडून खूप जास्त हुंडा मागितला होता आणि ही गोष्ट नमुताईला आवडली नाही, तिने स्वतःहून नकार दिला होता. आणि ह्या वेळेलासुद्धा इथे मामींनी आईला फोन करून सरळ सांगितलं, त्यामुळे आई दुखावली गेली. आता ती लग्नाला होकार नाही देणार. तेव्हा आकाशला टेन्शन आलेलं असतं. आकाश म्हणतो, जर माझं नम्रताबरोबर लग्न झालं नाही ना तर मी कुणाचं काही ऐकणार नाही, मी कुणाबरोबरच लग्न करणार नाही आणि मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून नक्की घेईन. मग मी तुला आत्ताच सांगतोय, तू जे काही वागली आहेस ना अत्यंत चुकीचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मला असं वाटतं मामी, तू या वेळेला फक्त आकाशच्या आनंदाचा आणि त्याच्या भल्याचा विचार करायला हवा. लग्न करून त्याला नम्रताबरोबर संसार करायचा आहे, तुला नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, आणि नम्रता एक चांगली मुलगी आहे, तिला नकार देण्याचा काहीही तिथे म्हणजे अर्थच नाही आहे. ती शिकली सवरलेली आहे, गुणी मुलगी आहे. तिला जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे तू राहायला सांगितलं असतंस, वागायला सांगितलं असतंस तरीसुद्धा ती राहिली असती. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की ठीक आहे, आपण आता सगळेजण एक काम करूया, आपण सगळेजण नम्रताच्या घरी जाऊया आणि ईश्वरीच्या आईला कन्व्हिन्स करूया. तेव्हा ईश्वरी म्हणते खरंच? तेव्हा अर्णव म्हणतो खरंच. मामा, आकाश, आजी, ईश्वरी आणि अर्णव सगळेजण आता नम्रताच्या घरी जातात. तेव्हा सुप्रिया म्हणते की या. ती सगळ्यांना बसायला सांगते, पाणी वगैरे विचारते आणि म्हणते तुम्ही इथे का आलात? मी तुम्हाला आधीच सांगितले, ज्या घरामध्ये मला माझ्या मुलीला सासू जर चांगली मिळत नाही आहे, त्या जर फोन करून म्हणतात की त्यांना हे लग्नच मान्य नाही आहे, तर माझी मुलगी त्या घरामध्ये सुखी कशी राहील? फक्त आपण मुलाबरोबर लग्न लावून देत नाही तर दोन कुटुंब एकत्र येत असतो. तेव्हा माफ करा मला आजी, मला खरंच माफ करा, मला तुमचा अनादर करायचा नाही आहे, पण मी या लग्नाला होकार नाही देऊ शकत. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो तुमची काही हरकत नसेल तर मला बोलायचं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणत असतो, तुम्हाला जर या गोष्टीची भीती वाटत असेल की त्या घरामध्ये जर नम्रता आली तर तिचे हाल होतील किंवा मी तिला काही बोलेल, मामी तिला काही बोलेल, तर तसं काही होणार नाही. आकाश आणि नम्रताचे एकमेकांवरती प्रेम आहे, त्या दोघांना एकमेकांबरोबर लग्न करायचं आहे आणि मी तुम्हाला खात्री देतो, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की त्यांच्या सुखी संसाराची जबाबदारी ही माझी असेल. आकाश आणि नम्रताचं लग्न झालं तर मामी तिला काही बोलणार नाही, कारण नम्रताची बाजू घ्यायला तिचा हा भाऊ खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा असेल. मी तुम्हाला शब्द देतो की मी त्यांच्या सुखी संसाराची जबाबदारी घेतो. जर तिथे गेल्यानंतर कधीतरी नम्रताच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने तुम्हाला सांगितलं की त्या घरामध्ये लग्न करून तिची खूप मोठी चूक झाली, असं जर तिने तुम्हाला सांगितलं तर त्या दिवशी मी हरेन आणि तुम्ही बोलाल ते सगळं ऐकेन. पण आता मी तुम्हाला प्रॉमिस करतो की नाही म्हणू नका आणि लग्नाला होकार द्या.
तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, अर्णव, आधीच मी न केलेल्या चुकीची शिक्षा माझी मुलगी इशू भोगते, त्यामुळे आता मी नम्रताच्या लग्नाला होकार कसा देऊ? तेव्हा अर्णव म्हणतो, ते जे काही सत्य आहे ते एक ना एक दिवस समोर येईलच ना, तेव्हाचं तेव्हा बघू. ईश्वरीवरती माझा राग वेगळा आहे आणि ते आम्ही दोघेजणं बघून घेऊ, पण त्याची सावळी नम्रतावरती पडणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो. तेव्हा इथे अर्णवने सुप्रियाची समजूत घातलेली असते, तिला विश्वास दिलेला असतो की तो नम्रताच्या सुखी संसाराची जबाबदारी घेतोय, तो आकाश आणि तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. तेव्हा सुप्रिया अर्णवच्या शब्दावरती विश्वास ठेवत लग्नाला परवानगी देते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने समंजसपणा दाखवलेला असतो आणि वल्लरीचा प्लॅन फ्लॉप केलेला असतो, कारण ती म्हणालेली असते की हे लोक काही माझं ऐकणार नाही, लग्नाची बोलणी करतीलच, मला मोठा डाव घातलाच पाहिजे. आणि तो डाव तिने साधलेला असतो. सुप्रियाला फोन करून सांगितलेलं असतं की तिची ह्या लग्नाला परवानगी नाही आहे, पण अर्णवने आता तिलासुद्धा लग्नासाठी तयार केलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता घरामध्ये कुणी नाही आहे हे बघून राकेश अर्णव ईश्वरीच्या रूममध्ये जाऊन शलाकाचे जे काही कागदपत्र असतात, तिची फाईल आणि मोबाईल असतो ना, तो चोरण्याचा प्रयत्न करत असतो. सगळीकडे तो शोधत असतो आणि शोधाशोध करत असतानाच अर्णव त्या ठिकाणी येतो आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, काय करतोयस इथे तू? आम्ही रूममध्ये नसताना तू आमच्या रूममध्ये काय करतोयस? तिकडे ताई हॉस्पिटलमध्ये एकटी आहे, तिथे जाता येत नाही आहे तुला, आणि इथे तू आता आमच्या रूममध्ये शोधाशोध करतोयस, काय हवंय तुला? पुरावे नष्ट करायचे आहेत? आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने आता राकेशची चांगली धुलाई केलेली असते, त्याला चांगलं लाल बुंद सोडून काढलेलं असतं. कारण का तर इथे अर्णवला आता खात्री पटलेली असते की ईश्वरी बोलते ते बरोबर आहे, राकेश राजेश हाच राजेश्वर पाटील आहे आणि त्यानेच त्याच्या बायकोचा शलाकाचा खून केला आहे. ही गोष्ट आता अर्णवला सुद्धा पटलेली असते. अर्णव म्हणतो की तुझ्या विरोधामध्ये आता पुरावे मिळतील आणि तूच तुझ्या बायकोचा शलाकाचा खून केलायस ना, हे सुद्धा मी पोलिसांना सांगेन, कळलं तुला? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेशच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण त्यांना कळलेलं असतं की ईश्वरी अर्णवने पुरावे मिळवलेत आणि त्या दोघांना माझ्यावरती संशयसुद्धा आहे, हे आता राकेशला समजलेलं असतं. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता रंगे हात पकडून घरामध्ये चोरी करणाऱ्या राकेशला रंगे हात पकडून अर्णवने त्याला चांगला चोप देत लवकरात लवकर तुझी रवानगी जेलमध्ये करतो अशी धमकीसुद्धा राकेशला दिलेली असते.